बस बस झाले. माझ्यासमोर हटकून साफसफाई चालू आहे का? तुला बोलतोय का? ए लाडाचा दिवा. आ तुझं काय, तू डेंजरस माणूस आहे तू साऱ्यात. ही जोडी लाडाची जोडी बाबा, ही पहिल्यापासून सोबत आहे म्हणून ते असं आहे. वा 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 वा. कान पिन साफ करून घे बाळा त्याचे. मोठा तीर मारून आला तो दिवसभर. बघ सोबत जांभळी. आबा बाबा बाबा. कर बाळा शंभू काय पिल्या. हम्म, पाय पी घे, पाय मान सारं कर बाळा साफ. हो हो. वा वा वा.
बाळा खायचं नाही,
काय अवघड आहे. अरे हे पोरगा असतो ह्याचं मी आच्या गुंजी गुंजी करतो मग ह्याला ह्याला आच्या गुंजी गुंजी करतो मी ह्याला गुंजी गुंजी करतो. अच्छा अच्छा.
खायचं नाही.
ब्राउनी ना खरंच लयच लाड करते Babdyचे. कसं दिसतोय पांढरा ससा बघ. काय तू तू कर क्लीन तिला जरा. हां होय चमुल्या, तू चमुल्या असतो माझा लाडाचं पोरगा असतो तू, लाडाचं पोरगा असतोय माझं, लय पोरगा असतो. गरीब पोरग आहे हे. गरीब शब्द आहे ना, हसत असन तुला गरीब म्हणलं आहे ना शंभू, आहे ना? गुणी पोरग, परत अजून गरीब पोरग असं म्हणल्यानंतर गरीब शब्द हसत असन Babdyला, आपल्या शंभूला, आहे ना मला? चाव की चाव चाव मस्तीखोर. अरे आमची लाडकी जोडी बाबा ही. सॉरी आमची नाही, आपली सर्वांची. झोप आली असेल तुला ब्राऊन आता. वा वा वा, कान साफ करते बघ तुझे. बघू. अरे बापरे, चकाचकच केलं रे बाब्या, लयच हुशार पोरग रे तू, है ना?
<laughs> चुक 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 सरळ पाय तीन माणसासारखे. अरे अवघड आहे बाबा.
झालं जेवण?
शंभू,
येणार नाही ना कोणी?
ए शंभू,
ते ते हे म्हटले फोन करून विचार जाणार.
सेफ्टी नको हलो. नाही हुशार रे पोरग, लय गरीब असते माझं लाडकं पोरग असते, लाडकं असतं.
हां.
झोपा.
हा का? बरं.
तिकडे कुठं झोपता? असं झोप की सरळ.
बरं बरं.
तो कसं झोपतोय तिकडं तोंड करून. अरे बापरे, किती लांब होते.